नाव चर्मन स्टार अलका शंभुलिंग स्वामी आणि मी जोडजवळ या गावामध्ये आले.
तिकडे नीट बस परत.
काही दिवसापूर्वी शिबिरमध्ये आपले महागुरु Dr pratap pawar सरांनी शिबिर घेतलं होतं.
इथं बस नीट.
त्यामध्ये सरांना चेक केलं होतं आणि सरांना काय आजार आहे आणि त्यावर आपल्या IMCचे प्रोडक्ट दिले ते, तर स्वतः सर त्यांचा अनुभव शेअर करतील आपल्याशी. सर, तुमचं नाव?
दत्तात्रय नागनाथ बेडे जवळ.
हो, मला आधार कार्ड.
बरं, तुम्हाला काय त्रास होत होता?
<clears throat> त्रास म्हणजे चालण्यामध्ये ती शिर दाबल्यामुळं का प्रॉब्लेम होता.
किती वर्षापासून?
आता ही 3-4 वर्ष झालं.
तर तुम्हाला पवार सरांनी चेक केलं, Dr pratap pawar सरांनी त्या दिवशी शनिवारी.
हां हां.
तर मग तुम्हाला आता हे प्रोडक्ट घेतल्यापासून काय फरक जाणवते?
हे दे. त्या मम्मीकडे कुणाच्या देऊ का आधार?
फरक म्हणजे ते चालण्यामध्ये ते आता सध्या कळ जी लागत होती पहिलं, ती कळ ती बंद झाली सध्या.
दम येतं?
नाही, दम ती नाही लागत.
मग आणखीन काय त्रास होत होता?
दुसरं काही नाही, पायाचाच त्रास होता तेवढा.
सोबत इकडं
मग आता काय वाटायला तुम्हाला पाय?
नाही, फरक पडला नाही त्याने, चांगला फरक पडला.
फरक पडलाय का?
हां, ते
मग इतरांना ह्या औषधाबाबतीत काय सांगू शकतात?
कसं आहे, हे सगळे आयुर्वेदिक औषध आहे, त्याच्यामुळं कुठला साईड इफेक्ट ही नाही. आता बरेचसे बाहेरचे आपण दवाखान्यातले ह्याची औषधी घेतो, पण ती कसं आहे, ती औषधी घेतल्यावर तेवढं 1-2 दिवसापुरतं त्याचा फरक पडतो.
फरक पडतो.
आता ह्याचं कसं आहे, आयुर्वेदिक असल्यामुळं मी पण आता हे किती एक 6-7 दिवस झालं औषध घ्यायलो ही.
हो, 7 दिवस.
आता ही पूर्ण ह्याची ट्रीटमेंट झाल्याच्या नंतर लक्षात येईल आता बाकीचं.
इथं बस.
12
हां, पण आता सध्या तर चांगलं आहे.
तुम्हाला 7 दिवसात एवढा छान फरक आला,
राहू दे तुला तुझ्या.
हां हां हां.
रिझल्ट आला. धन्यवाद सर.
89.